मी अन्वर जमादार, सुपर वॉरियर्स आणि माजी प्रदेश कोषाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा, निवेदन करतो की महायुतीने येत्या विधानसभा निवडणुकीत किमान चोवीस मुस्लिम उमेदवारांची घोषणा करावी. महाराष्ट्रातील मुस्लिमांची संख्या बारा टक्के आहे. त्यानुसार मुस्लिमांना बत्तीस विधानसभांची उमेदवारी मिळाली पाहिजे, मात्र असे होऊ शकत नाही. म्हणून आम्ही अभ्यास करून एक अहवाल तयार केला आहे. या अहवालानुसार मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असलेल्या चोवीस विधानसभा मतदार जणांची उमेदवारी देता येईल असे मला वाटते. अहवालानुसार मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्तमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच टक्के मुस्लिम मतदारांची संख्या आहे. मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर त्रेपन्न टक्के, भिवंडी पूर्व एकावन्न टक्के, भिवंडी पश्चिम एकोणपन्नास पाच टक्के, मुंबादेवी पन्नास पॉईंट नऊ टक्के मुस्लिम मतदार आहे. इतर विभागातील मुस्लिम बहुल बावन्न विधानसभा मतदारसंघ आहे महाराष्ट्रात. मुस्लिम उमेदवारांची टक्केवारी जास्त असलेल्या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी मुस्लिम उमेदवार द्यावे अशी माझी विनंती आहे. आणि महायुतीने विधानसभा निवडणुकीत किमान चोवीस जना जा जागावर मुस्लिम उमेदवारांची घोषणा करावी अशी माझी मागणी आहे.